कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. खेडमध्ये अचानक अवकाळी वादळी पाऊस, शहरातील साफ न केलेली गटारे झाली ओव्हरफ्लो, तर खेड रेल्वे स्थानकाला लागली गळती. पोलादपूर महाडला अवकाळी पावसानं झोडपलं, अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत. वाशिष्ठी आणि शिवनदीचा गाळ उपसण्याचं काम सुरू, कामाची प्रशासकीय अधिकाऱ्यांतर्फे पाहणी, नदीतून काढलेला गाळ मोफत नेण्याचं आवाहन. आणि खेडच्या मंडळ अधिकाऱ्यांचा वेळ काढूपणा, सलीम मुकादम यांचा मंडळ अधिकाऱ्यांवर आरोप. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथे दुपारी 12:30 वाजता अचानक आकाशात काळे ढग दाटले आणि वादळी मुसळधार पावसाला सुरुवात झाली. या पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक मंदावली असून वाहन चालकांना हेडलाईट लावून वाहन चालवावे लागत आहे. पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्यानं नागरिकांची गैरसोय झाली आहे. अचानक कोसळलेल्या या पावसामुळे सगळीकडे त्रेधा तिरपीट उडाल्याचं पाहायला मिळालं. दुचाकीस्वारांना देखील रस्त्यात कुठेतरी आडोसा घेऊन थांबावं लागलं आणि या अवकाळी पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी हातातोंडाशी आलेला आंबा पीक जमीनदोस्त होण्याची भीती असल्यानं शेतकरी मात्र चिंतेत आहेत. एका बाजूला शेतकरी चिंतेत असले तरी देखील मे महिन्याच्या प्रचंड उष्म्यामुळे हैराण झालेले बालगोपाळ मात्र या पहिल्या अवकाळी पावसात भिजून आनंद साजरा करताना पाहायला मिळाले. तर मुसळधार पावसामुळे पूर्ण रस्त्यावर पाणीच पाणी झाल्याचं दिसून आलं. खेड शहरात पडलेल्या पावसामुळे रस्त्यालगत गटारे तुडुंब भरून वाहत होती. अवकाळी पडलेल्या पावसामुळे गटारे साफसफाई न केल्यामुळे गटारांचं पाणी रस्त्यावरून वाहत होतं. खेड शहरातील रस्ते जलमय झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. गतवर्षी पावसाळ्यात पडलेले खड्डे न बुजवल्यानं या पावसात खड्ड्यांमध्ये पाणी तुडुंब भरून वाहत होतं. हे पाणी तुंबल्यानं वाहन चालकांना खड्ड्यातून मार्ग शोधावा लागत होता. महाड नाका परिसरातील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांसह पादचाऱ्यांना त्याचा त्रास सहन करावा लागला. खेड भरणे मार्ग फारच खड्डेमय झाल्यानं तेथून प्रवास करणे जिकरीचे झाले.
मे महिन्यात कोसळलेल्या अवकाळी पावसानं नव्याने सुशोभीकरण करण्यात आलेल्या खेड रेल्वे स्थानकाच्या शेडची अत्यंत दयनीय अवस्था समोर आली आहे. तब्बल 7 ते 8 कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या शेडमध्ये पावसाचं पाणी गळू लागल्यानं प्रवासी अक्षरशः भिजून निघालेत. या प्रकारामुळे संतप्त प्रवाशांनी संबंधित ठेकेदाराविरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे. गेल्या वर्षी ऑनलाईन पद्धतीनं उद्घाटन करण्यात आलेल्या सुशोभीकरण प्रकल्पाचे पहिलेच पावसाळे असून शेडमधून पाणी गळत असल्याची बाब गंभीर आहे. प्रवाशांसाठी उभारलेल्या संरक्षक शेडचा हेतूच फसल्याचं चित्र निर्माण झालं असून कामाच्या गुणवत्तेबाबत मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. या प्रकरणावर आधीच कामात गैरव्यवहार झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत होता. आता पावसामुळे उघडकीस आलेल्या गळतीमुळे संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या कार्यप्रणालीवर अनेक शंका उपस्थित झाल्यात. प्रवाशांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसंच संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी जोरदार मागणी देखील करण्यात आली आहे. रेल्वे प्रशासनाकडून यावर कोणती प्रतिक्रिया येते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करून देखील प्रवाशांना पावसात भिजण्याची वेळ येते हे दुर्दैवीच म्हणावं लागेल. हवामान खात्यानं अवकाळी पावसाचा इशारा दिला होता. आज रायगड जिल्ह्यातील महाड, पोलादपूर तालुक्यांमध्ये दुपारी ढगाळ वातावरण निर्माण होत दुपारपासूनच जोरदार अवकाळी पावसानं हजेरी लावली असून नागरिकांची एकच तारांबळ उडाली. अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र आज पाहायला मिळालंय. जोरदार पडलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी पावसाचं पाणी देखील तुंबलं. तसेच या अवकाळी पावसामुळे आंबा पिकाला मोठा फटका बसण्याची शक्यता शेतकरी वर्गाकडून वर्तवली जाते. दुपारीच पडलेल्या जोरदार पावसामुळे दिवसभर बाजारपेठेमध्ये देखील शुकशुकाट पाहायला मिळाला आहे, तर वीज पुरवठा देखील खंडित करण्यात आला होता.
रायगड जिल्ह्यामध्ये हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार अवकाळी पावसाने आज दुपारपासून महाड पोलादपूर तालुक्यामध्ये जोरदार हजेरी लावली असून जोरदार अवकाळी पाऊस पडत आहे. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची एकच तारांबळ उडाली असून या ठिकाणी आंबा व काजू पिकाला मोठा फटका बसण्याची शक्यता शेतकरी वर्गाकडून वर्तवली जात आहे. जोरदार पडलेल्या पावसामुळे बाजारपेठेमध्ये देखील शुकशुकाट पाहायला मिळत आहे. माझे कोकणसाठी देवेंद्र दरेकर, रायगड.
सध्या चिपळूणमध्ये सुरू असलेल्या वाशिष्ठी आणि शिवनदीचा गाळ उपसण्याचा कामाचा आढावा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घेतला. पेटमाप आणि गणपती विसर्जन घाट या ठिकाणी नाम फाउंडेशनतर्फे आलेली यंत्रणा गाळ काढण्याचं काम करते. प्रशासकीय अधिकारी आणि चिपळूण बचाव समितीतर्फे गोवळकोट येथील सुवेज कालवा, गणपती विसर्जन घाट, पेटमाप, शिवनदी या ठिकाणी पाहणी करून योग्य त्या उपाययोजना करण्याच्या सूचना प्रांत अधिकारी आकाश लिगाडे यांनी दिल्या आहेत. वाशिष्ठी आणि शिवनदी पात्रातून निघत असलेला गाळ नागरिकांनी मोफत न्यावा असं आवाहन चिपळूण तहसीलदार कार्यालयातर्फे करण्यात आले. या गाळासाठी चिपळूण तहसील कार्यालयात संपर्क साधून परवानगी घ्यावी असं देखील सांगण्यात आलंय. 2021च्या महापुरानंतर शिवनदीमधील गाळ काढण्याचं काम नाम फाउंडेशनच्या यंत्रणेनं यशस्वीपणे पूर्ण केलंय. यावेळी गाळ काढण्यासाठी पोकलेन आणि नदीपात्रातील गाळ पुढे सरकवण्यासाठी यांत्रिकी विभागाचा डोझर वापरण्यात आला होता. यावेळी डोझर नसल्यानं गाळ सरकवण्याचं काम पोकलेन करत आहे. पोकलेनद्वारे गाळ सरकवण्याच्या कामाला अधिक वेळ लागतोय. यासाठी लवकरात लवकर डोझर मागवण्याची मागणी चिपळूण बचाव समितीनं केली आहे. दरम्यान येत्या 2 महिन्यांमध्ये उपलब्ध यंत्रणेमधून जास्तीत जास्त गाळ काढण्यासाठी प्रांत अधिकाऱ्यांतर्फे वेळापत्रक तयार करण्यात येणार आहे. या वेळापत्रकानुसार होणाऱ्या कामाची पाहणी चिपळूण बचाव समिती करणार आहे. यावेळी प्रांत अधिकारी आकाश लिगाडे, तहसीलदार प्रवीण लोकरे, मुख्याधिकारी विशाल भोसले, यांत्रिकी विभागाचे उपअभियंता विनय साळुंखे, जलसंपदा विभागाचे उपविभागीय अभियंता विपुल खोत, चिपळूण बचाव समितीचे अरुण भोजने, बापू काणे, महेंद्र कासेकर, उदय ओतारी आदी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मौजे सुगदर गावासाठी जमीन मिळकत खाते क्रमांक 10060 या मिळकतीचे मालक बरुबीबी अब्दुल्ला मुकादम यांचे 6 सप्टेंबर 2021 रोजी निधन झाले. त्यांच्या मृत्यूपश्चात 100 दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत सातबारा जिवंत करणे, वारसाचे नाव नोंद करणे, मयतांची नावे कमी करणे अशी कामे मार्गी लावणे आवश्यक असताना मात्र वारसाचं नाव नोंद तलाठी महोदयांनी केली, परंतु मंडळ अधिकारी यांनी ती नोंद रद्द केली. यासाठी अनेक वेळा पाठपुरावा करीत असताना मंडळ अधिकारी यांनी वेळ काढूपणा केल्यामुळे ती नोंद रद्द केली. ती का रद्द केली आणि नोंद रद्द करण्यासाठी दिलेले कारण चुकीचे आहे आणि इतर वारसांना नोटीस बजावली असताना व त्यांना पाठवलेली नोटीस मिळाली असताना देखील मंडळ अधिकारी यांनी नोंद नामंजूर केली तरी जमीन मिळकतीला सातबारावरती नोंद करण्याचे आदेश देण्यात यावेत अशी विनंती सलीम अब्दुल मुकादम यांनी उपविभागीय अधिकारी खेड यांच्याकडे केली आहे. रायगड जिल्ह्यातल्या पेण येथे व्हाईट स्वान प्री प्रायमरी स्कूलचं उद्घाटन रायगड जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निलिमा पाटील, भाजप उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. White Swan pre primary school पेणमधील CBSE अभ्यासक्रमावर आधारित इंग्रजी माध्यमाची प्री स्कूल आहे. ही शाळा अरण्य फाउंडेशनच्या संस्थापक प्राजक्ता म्हात्रे आणि व्हाईट स्वान प्री स्कूलचे अध्यक्ष अभिजित म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली चालवली जात आहे. शाळेत play group, nursery, junior KG आणि सिनियर KGचे वर्ग असून परवडणाऱ्या किमतीत उच्च दर्जाचं शिक्षण देण्याचा उद्देश असल्याचं यावेळी संस्थेच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. या उद्घाटन सोहळ्याला संभाजी पाटील, मदन काळन, रमेश म्हात्रे, शशिकांत पाटील, श्यामकांत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
प्री स्कूल म्हटलं की लहान मुलांचं एक दुसरं घर असतं आणि या घरामध्ये त्यांना आत्मविश्वास निर्माण व्हायला पाहिजे, त्यांच्यामध्ये एक क्षमता निर्माण व्हायला पाहिजे, यासाठी प्री स्कूलची त्या ठिकाणी स्थापना केली होती. मला खरंच या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करायची वाटतं आणि खरोखरच की या हुडकोमध्ये ज्यांनी ज्यांनी प्री स्कूल्स ओपन केल्या त्यांच्या स्कूल्स भविष्यामध्ये निश्चितपणे मोठ्या झाल्या आहेत. कारण ट्री हाऊस स्कूलचं सुद्धा प्री स्कूल ते हुडकोमध्येच या ठिकाणी ओपन झाले, आपल्या बिल्डिंगच्या पलीकडे आहे. आणि ते करत असताना प्री स्कूलच्या माध्यमातून प्री स्कूल शक्यतो शहराच्या मध्यवर्ती भागात असली पाहिजे. लहान मुलांना येण्या जाण्यासाठी, सोडण्यासाठी एक चांगलं लोकेशन या ठिकाणी आपण निर्माण केलेलं आहे. खरं म्हटलं तर भाड्याने घेऊन सुद्धा प्री स्कूल त्या ठिकाणी चालतात आणि आपण आपली जागा स्वतःची असल्याने या ठिकाणी चांगलं दर्जाचं शिक्षण मिळेल आणि चांगले विद्यार्थी भविष्यामध्ये निर्माण होतील अशी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो.
ही CBSE बोर्डापासूनची जी सुरुवात असते, मग nursery, play group, junior, senior, हे जे तुम्ही सुरुवात केलेली आहे, संभाजीनगरात खूप चांगला उपक्रम आपल्या लेकींनी चालू केलेला आहे. दादा असं म्हणतात की कणे तेथे काय म्हणे, की कण्याकडे बघतानाची एक प्रतिभा आहे की तिथे जेवढे पेण तालुक्यात शिक्षक असतील त्याचे अर्धे शिक्षक, अर्धे पोलीस हे सगळं कणे गावामध्ये आहेत. हे कणे गावाचं वैशिष्ट्य आहे आणि मला खरंच मनापासून अभिनंदन करावं असं वाटतंय की कण्या गावच्याच नातीने आज हा शुभारंभ सुरू केलेला आहे. भविष्यात शाळेला कुठलीच अडचण येणार नाही अशा मनापासूनच्या शुभेच्छा देते आणि जरी काही आल्या तरी आम्ही सारी मंडळी तुमच्या सोबत आहोत असं आश्वासनही देते.
Actually, White Swan Pre-Primary School is a CBSE based school. It is in the loving memory of Mr. Madhukar Shivram Sahasrabuddhe and Kumud Madhukar Sahasrabuddhe. आणि आपली स्कूल आहे ती प्री प्रायमरी स्कूल आहे, play group, nursery, junior and senior KG. आणि स्कूल खोलण्याची इन्स्पिरेशन जर मला कुठून मिळाली असेल तर माझ्या बेस्ट फ्रेंड प्रतीक्षा टीचरकडून मिळाली आहे. आणि आज मी जे काही इथे आहे ते फक्त माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादामुळे आहे.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.